चलो, तर आपण कुठे जाणार आहो? आज आपण जाणार आहो आपल्या माहेरी म्हणजे अकोटला. तर चलो, आम्ही ट्रॅव्हल्स बुक केलेली होती आणि फायनली आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहो. ओढ लागलेली आहे घरी जाण्याची. घरी तर गेलेलो आहो, परंतु इकडे नवरा काही फोन उचलत नव्हता. खूप असं टेन्शन आलेलं होतं, काय होणार काय नाही, परंतु it's okay. अकोटमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही रिक्षा केलेला आहे आणि रिक्षामधून जुई जब निघालेला आहो घरी. घरी गेल्यानंतर आम्हाला एक सरप्राईज भेटलेला आहे, ते म्हणजे आई घरीच नव्हती आणि गेटला होता कुलूप. ये तो प्रँक हो गया बाबा. आई कुठं गेली होती? तर आई गेली होती दूध आणण्यासाठी. आई दूध वगैरे घेऊन आलेली आहे. आणल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी कुठं गेली असेल तर मी माझ्या राहत्या घरी, हक्काच्या घरी गेलेली आहे. तुम्ही बघू शकता, आता हे घर सुनं सुनं झालेलं आहे, राहिलेल्या आहेत फक्त आठवणी. आणि मी या घरातल्या आठवणींना खूप जपते, कारण इथं माझ्या मुलांचं लहानपण गेलेलं आहे. तर फायनली मी माहेरी आलेली आहे. नेक्स्ट ब्लॉग लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत हा कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. Like, comment, share, subscribe. Bye bye.